तर आताच फायनली मित्रांनो आपण महाडला उतरलोय. खूप पाऊस आला मित्रांनो, त्याच्यामुळे आम्ही बाजूला झालो. तर फायनली आपण शिवाजी महाराज चौकामध्ये पोहोचलो मित्रांनो, तुम्ही बघू शकता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nikhil Mandavkar यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी मित्रांनो गावी आलो आहे गणपतीसाठी. तर आज आपल्याला गणपती डेकोरेशन सामान घ्यायला जायचं मित्रांनो महाडला. तर आता सकाळचे वाजले आहे दहा. तर मित्रांनो सकाळपासून एवढा पाऊस पडतोय ना की कसं जाऊ महाडला समजत नाही. तुम्ही बघू शकता पाऊस, खूप पाऊस पडतोय. तर निघायचं आहे महाडला, तर पाऊस थोडा कमी झाला तर आपण जाऊया महाडला मित्रांनो. तर निघालो मित्रांनो महाडला. आता पावसाने पण थोडी विश्रांती घेतली आहे, थोडं ऊन पडतोय. तर आता आपण निघालोय महाडला. मित्रांनो हे जे दिसतंय ते आपल्या बैठकीचा हॉल आहे, खूप मस्त मस्त वातावरण आहे मित्रांनो, एकदम शांत. खूप बरं वाटतं गणपतीला गावी आल्यावरती. हे आपल्या बाबांचं दुकान आहे, तुम्ही इकडे आलात तर नक्की वडापाव खा. चला बाबा. हो अण्णा बरत ना, काल रात्री आलो रात्री. हो हाय, हो हो हाय, हो हो. आताच रावडल फाट्यावरती पोचलोय मी. तर पावसाचं पण आगमन झालं मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे आमच्या गावचं रावडल फाटा आहे. ह्या ज्या रिक्षा दिसतात त्या वरच्या गावाला जातात तिकडे, म्हणजे सापे, वरती आंबवली. एक विक्रम आली होती पण ती गेली, पूर्ण भरली होती. बघूया आता कोणती विक्रम येते. थोडी खाली पाहिजे मग आपण त्याच्यामध्ये जाऊया, बघूया काय होतं आता. आता दुपारचा एक वाजला मित्रांनो.
तर आताच फायनली मित्रांनो आपण महाडला उतरलोय. तिकडून आपण जाऊया आता, आपण जे सामान घ्यायचं आपल्याला आपण तिकडे जाऊया. अनिकेत पण येणार आहे. तर अनिकेत भेटला आपल्याला आता. आलोय खूप दहा पंधरा मिनिटं वेट केली अनिकेतची, नंतर अनिकेत भेटलाय. विवेक विवेक पण भेटला इकडे. खूप पाऊस आला मित्रांनो, त्याच्यामुळे आम्ही बाजूला जरा थांबलोय. काय मग घरातला वाटतं. तर आम्ही जरा पाच दहा मिनिटं तिथे वेट केला पाऊस जाण्याची. खूप पाऊस आला त्याच्यामुळे आम्ही जरा तिकडे थांबलो आणि आता आम्ही परत निघालो तिकडे. बघूया आपल्याला कुठे काय भेटतंय, जरा आपण त्याचा शोध करूया. तुम्ही बघू शकता किती पाऊस पडतोय, तरी पण आम्ही निघालोय. तर मित्रांनो आपण आता जातोय शिवाजी महाराज चौकामध्ये. तिकडून आम्ही एका दुकानामध्ये विचारलं की आम्हाला कुठे तिकडे पुट्टा भेटेल, तर ते बोलले की तिकडे शिवाजी महाराज चौकामध्ये जा, तिकडे तुम्हाला भेटेल. तर आता आपण निघालो शिवाजी महाराज चौकामध्ये. समोर दिसतंय ते शिवाजी महाराज चौक आहे आपला महाडमधील, तिकडे आपण जातोय आता. तर फायनल आपण शिवाजी महाराज चौकामध्ये पोहोचलो मित्रांनो. तुम्ही बघू शकता आमचा महाडमधील हे एकदम प्रसिद्ध असं ठिकाण आहे शिवाजी महाराज चौक. तर आम्ही ह्या दुकानामध्ये जातोय आता, बघूया इकडे आम्हाला भेटतं का जे पाहिजे ते. आम्ही आता आतमध्ये जातोय.
तर फायनली आपण निघालोय. जे आपल्याला सर्व साहित्य पाहिजे होतं ते आपण घेतलं आहे आणि आता आपण निघालोय.
पुढे बस आहे, पुढे फायनली जाईल तुझा बाहेर.
तर बघू अजून पुढे आपल्याला काय भेटतं तिकडे आपण घेऊया. पुढे वर जाऊ ना.
गाईस आम्ही निघालोय घर घरी घरची गाठ धरायला. आम्ही चाललोय आता, सामान घेतले. हे बघा आम्ही चाललोय बस स्टेशन एस टी जवळ.
तर आपण निघालो आता आपल्या घरी. विक्रम भेटला आपल्याला, सर्व साहित्य आपण घेतलं आहे. तर रात्री आपण डेकोरेशन करायला सुरुवात करायची आहे मित्रांनो. काय काका? हा हो हो हो. हे आमचं महाड आहे मित्रांनो, बघू शकता खूप सुंदर.
गौरीवाडा आहे ना, बागेत फुलं बिलं असं पत्र भेटतात. बोलत राहा.
पाऊस आला जोरात,
विवेकानंद यांच्या मागे बसलेत.
मी पुढे बसलोय.
अरे होता अरे
तर मित्रांनो आपण आता रावळस फाट्यावरती उतरलोय विक्रममधून. कसं वाटलं आमचं कोकण तुम्हाला मित्रांनो?
आता कवट्या घालत घरी जातोय.
पूर्ण व्हिडिओ बघा हा नक्कीच, खूप मस्त होता.
लाईक सबस्क्राईब करा.
निसर्ग पण एकदम खूप छान होता मित्रांनो, खूप भारी वाटलं.
आमचं कोकण हिरवागार कोकण, काय बोलतात हिरवागार कोकण.
तर फायनली आपण घरी पोहोचलो मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा सर्व कोकणातल्या आपल्या मित्रांना. आणि आजचा व्हिडिओ मी इकडेच थांबवतो मित्रांनो. अजून आपण अनेक व्हिडिओमध्ये असं नवीन भेटूया, अजून भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.